माय लव डॉल्फिन.
ओम साईराम. निसर्ग प्रेम टीम एन पी आणि O S R N P ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
आता मागच्या काचा खाली या उतारायला गाडी.
आणि राहिलेला आपण पुढचा ट्रेक करतोय. आणि चला तर मग निघूयात.
चला तर मग पुढचं ॲडव्हेंचर करूयात. पोरांसोबत खूप मजा आली.
लहान पोरांसोबत.
लहान पोरांसोबत माझ्यापेक्षा सात आठ वर्षांनी असू दे, काय विषय नाही, पण चांगले मित्र आहेत आपले. सागर पण आलाय या गोष्टीवर. चला निघूया. धन्यवाद निसर्गा, तुझ्या सानिध्यात आज आम्हाला ठेवलं. ओम साईराम, गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय श्रीराम. आणि ही आपली डॉल्फिन आहे. कुणामुळे तर आपल्याला नंबर मिळाला आहे तर आपण त्याच्याविषयी. आणि आत्ता Plus Valley इथे हा इथं यो बोर्ड आहे. माझा शूज कोणाला नाही घातला आणि हे याच्यावरच आहे. प्लस व्हॅलीत उतरतोय आपण. मस्त डाईट झालं रात्रीची तंदुरी खाऊन, आणि आता हे शेंगदाणे चकना खातोय. निघूयात हळूहळू. आणि हे आम्ही उतरतोय.
निलेश सोबत आम्ही Plus Valley जात आहे.
आता कॉमेंट्री आपले सागर करतायत. आणि हे बघा, आयुष्यात तुम्ही कधी गेलाय का ट्रेकिंग ट्रेकिंगला असले फ्लोटर्स घालून?
आपले गेले तर आमच्या सोबत चला फिरा, आयुष्य जगून घ्या.
आणि हा सिरियसली आयुष्य जगून घ्या मित्रांनो, काय घेऊन जायचं नाही.
लय फिरायला स्पेशली वेळ निघत नसतो.
आणि ही कुणाला बॉटल पाहिजे अजून एक <laughs> दोन बॉटल भरून, दोन बाटल्या भरून घेतोय.
कुणाल तुझ्यासाठी इथे काय ऑलरेडी
आणि आपल्याला एवढं खाली जायचंय बघा तिथं गेल्यावर.
एवढं खाली जायचंय आणि टॉवेल नाही घेतले काय राव.
अरे यार जाऊ खाली उतरलोय आणि ह्या ज्वालामुखीनं तयार झालेल्या आहेत.
चायना मॉडेल झालाय तू, चल
आलो. आणि इलेक्ट्रिक पावडर इथं घेऊन आल्यात, म्हणजे किती एनर्जी लागत असेल बघा. अजून ट्वेंटी पर्सेंट पण उतरलो नाही. चपलीची लागली वाट, म्हणजे वाट. आणि ही वाट बघा, फुल मस्त व्ह्यू आहे. ह्याचा फोटो काढून घेऊ. सीन प्लस व्हॅलीचा. अजून आपण पोहोचायचं आहे खाली. तर ॲक्च्युली आलो, ब्रेक पॅड खराब झाल्यात, हळूहळू ब्रेक लावून.
निलेश चल, ब्रेक पॅड चेक करून येत जा. परत ते
अरे अजून लय खाली आहे हा सीन. आणि तो डोंगर बघा मागचा वरचा, तिथनं आलोय तो.
आता इथं तर फुल यायला लागणार आहेत, कारण आपले टायरच भंगार आहेत. टायर घातला कुणालने. वा डेंजर हा, याच्यावर पाहिले घसरणार आहेत. हा सीन आहे आपला. विषय खूप स्लो चालावं लागणार आहे, नाहीतर विषय लय घाण होणार.
येणार नाही पाय पहिला म्हणतो जाताच येत नाही.
ए Plus Valley. बाबा सावकाश जातो, फोन ठेवतो.
त्यापेक्षा बेकार शिक्षाच नाही का?
हे बघा पॉइंट, वटवागळाचा वास यायला लागला.
दमन रे गुड्डू.
<laughs>
काय जोरात
हा व्ह्यू आहे प्लस व्हॅलीचा. भाऊ धर रे जरा दोन मिनिटं व्हिडिओ. अरे सगळा मोबाईल हलवला त्यानं, एडिट करायला. हा विषय आहे सगळा.
आणि निलेशराव उतरत आहेत हळूहळू हळूहळू, ॲडव्हेंचर करत आहेत. ही व्हॅली, हा आमचा कुणाल पळत आलेला आहे आणि आम्ही आमच्या
जय श्रीराम.
आमच्या मोहिमेकडे कूच करत आहे हळूहळू.
आणि स्वराज पॉवर जास्त असणारा
स्वराज माग राहिला होता आमचा.
मी वरच घेतला.
स्वराजने जास्त रिस्क घेतली, ती अंगलट आली स्वराजच्या.
बस करा.
बस का?
ऑलमोस्ट पोचलोय आणि इथं थोडा विसावासाठी थांबलोय. पूर्ण खाली व खालचा तर डोंगर दिसतच नाही जिथनं आलोय. आणि जाऊन आता पुढची व्हिडिओ करू. बॅटरी पण कमी राहिली. पण
आणि भारी मस्त आहे.
एक नंबर विषय. आणि प्लस व्हॅलीत पोचलोय आपण. काही पोरं आहेत आणि आपण जे आलोय त्या पॉईंटवरनं तर काय दिसेना. करू एन्जॉय. तिकडे आहे का वर?
कसं आहे बनन घालू उडी मार.
आता मी सुळ मारून आलोय आणि आता मोबाईल घेऊन मारणार आहे. आणि हे आपलं ॲडव्हेंचर भारी होणार आहे, काय विषय नाही. पाणी एक नंबर आहे आणि मारतो. फुल पाण्यात विषय, जरा बुडतो खाली.
आणि आपल्याला इथं नाही जायचं, खालच्या पॉईंटला जाऊ आपण. फुल एन्जॉय होते. पाणी पण आहे, पाण्यात पण व्हिडिओ काढली. व्हिडिओ चालू आहे का?
भाऊ ऐक ना, पॉवर बँक दे ना. अरे सोलर आहे ना आमच्याकडे.
मग राहू दे ना.
थोडं
इथं वरच्या साईडला आलोय, मस्त एन्जॉय चालू आहे. माझ्या लाईफमधली हिमाचल नंतर सगळ्यात बेस्ट ट्रिप आहे. आणि आता पाणी प्यायला आहे, पाणी प्यायला ह्या धबधब्याचं पाणी, आवाज ऐका, एकदम चिल्ड गार पाणी.
माझ्या आयुष्यातलं एवढं थंडगार पाणी आणि स्वच्छ, कारण हा धबधब्याचं पाणी झिरपून आलेलं जे उन्हाळ्यात आहे, एकदम तहान भागली, छान मस्त वाटलं मला. एवढं पोट भरून पाणी पिलो मी.
काय लाईफ, हीच तर लाईफ आहे. त्याच्यानंतर मला माझ्या घरच्यांसाठी, ज्यांनी मला नेहमी सपोर्ट केला. आणि हे जीवन आहे मित्रांनो, थोडा वेळ काढा स्वतःसाठी, एन्जॉय करा, जे हवं ते करा. लाईफमध्ये काहीच घेऊन जाणार नाही. आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा, सगळं ओके होतं. पाण्याचा आस्वाद घेतो. फोनची बॅटरी लईच कमी. पुढचा पॉईंट तुम्हाला दाखवतो, त्या तिथं जायचं आता आपल्याला. परत आलोय पाण्यात आणि सगळी ऑलरेडी गँग आहे आणि डोळे किती लाल झाले बघ.
निलेश भाऊ आणि मी आता डुबकी मारतो अजून एकदा.
चला हा सगळा व्ह्यू आहे आणि आपल्याला खाली जायचं.
तर बसलो आता जेवायला मस्तपैकी. असली एनर्जी गेली ना चालून बिलून. तिकडं मुळशी डॅम दिसतो, भाव आपली लागल्यात खडकायला. आता मस्त कुस्करून दणका लावतो. चला, ओम साईराम. निसर्ग प्रेम टीम एन पी आणि O S R N P ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपण ॲडव्हेंचर ट्रिप आणि डेली ब्लॉग बनवतो. आपली प्लस व्हॅलीनंतर अजून एक नाईट ट्रेक झाला, खूप छान होता. आणि मला निसर्गाच्या सानिध्यात फिरायला खूप आवडतं, झाडं लावायला आवडतात, कारण ते त्याचं वेगळंच समाधान मिळतं. त्या प्लस व्हॅलीमध्ये पहिला ट्रेक होता आपला. आणि मला त्यात सांगायचं की आपण जाताना जे <clears throat> सोबत रॅपर्स, पाण्याच्या बाटल्या वगैरे जे काय असतं ते तिथं टाकू नका प्लीज, कारण त्या ठिकाणी बघ बघायला गेलो तर भरपूर अशा पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकची कागदं वगैरे आहेत, त्या आपल्यासोबत बॅगेत ठेवा सांभाळून आणि वरती कुठेही येऊन त्याला कचरापेटीत किंवा आपल्या घरी नीट त्याची विल्हेवाट लावा. आणि ज्यांना ज्यांना ॲडव्हेंचर वाटत असेल त्यांनी पूर्ण माहिती घेऊन किंवा कोणता गायडन्स घेऊन ट्रेक करावा किंवा ॲडव्हेंचर करावं, सेफ्टी बाळगावी. आता काही व्हिडिओमध्ये मला मी चप्पलवर ट्रेक केली, माझी चुकी झाली, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची. काय जे असेल ते आपल्याला लागणारं साहित्य सोबत घ्यायचं आणि जे मी सांगितलेलं आहे ते कचरा प्लीज करू नका, टाकू नका. थोड्याशाच बाटल्या हलक्या असतात, वाटतं आपल्याला जड, कंटाळा येतो, पण सोबत घेऊन या. जिथं कुठं डस्टबिन असेल, जिथं त्याची विल्हेवाट लावता येईल ते टाका आणि थोडं निसर्गासाठी वेळ काढा, निसर्गसेवा करा, असं मला सांगायचं आहे. मी करतो आणि मी करीत राहीन कायम. आणि मला फिरायला आवडतं आणि मी कायम फिर फिरणार. आणि आत्ता ही सुरुवात आहे. मला पूर्ण भारतातल्या ज्या ॲडव्हेंचर प्लेसेस आहेत त्या डिस्कवर करायच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून, किंवा जे कोणी व्हिडिओ बघत असेल प्लीज सपोर्ट करा आणि मोटिव्ह करा. फिरणं म्हणजे कामधाम सोडून फिरत नाही, कामधंदा करूनच फिरतो. आणि ठीक आहे, व्हिडिओ खूप मोठी होईल, हेच सांगायचं होतं. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, ओम साईराम. धन्यवाद.